माजी मुख्यमंत्री Ashok Chavan यांना मोठा धक्का बसलाय. त्यांचे मेवणे माजी खासदार भास्कर पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. नाना पटोले यांच्या उपस्थितीमध्ये Bhaskar Khatgaonkar आणि त्यांची सून मीनल खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. मीनल खतगावकर या नायगाव विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. यावेळी शिंदे पक्षाला गळती लागलेली असून महाविकास आघाडीचं सरकार येईल असा दावा नाना पटोले यांनी केलाय.
महाराष्ट्रामध्येच महाविकास आघाडीचं सरकार येणार हे आता तय झालेलं आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे की आज आमचे माजी मंत्री डी पी सावंत साहेब, आमचे मोहन हंबर्डेजी आमदार नांदेडचे, आमचे सगळे काँग नांदेड जिल्ह्यातले सगळे काँग्रेसचे पदाधिकारी आज तातडीनं प्रवेश भास्कररावांना करून घ्यायचा होता. भाजपमध्ये त्यांचा दम घुटत होता.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा मी नायगाव विधानसभेत तयारी केलेली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मी काँग्रेस पक्षाकडनं लोकसभेची उमेदवार म्हणून तयारी केलेली होती. आणि आता कार्यकर्त्यांचा निश्चितपणे एक आग्रह आहे की गेल्या सहा वर्षांपासून आपण तयारी करतोय, ते कुठेतरी आपण आता रणांगणात उतरलो पाहिजे आणि पक्षही मला वाटतं त्याप्रमाणे मला न्याय देईल, मला संधी देईल. पक्षाचा आदेश हा अंतिम आदेश माझ्यासाठी राहील.
काही बोलणं झालंय का गेल्या काही दिवसात?
बोलणं झालं ना, मी जातोय म्हणून सांगितलं मी त्यांना.
काय प्रतिक्रिया? अच्छा, त्यांची काय प्रतिक्रिया होती?
ती सांगता येत नाही ना तुम्हाला.
Zee twenty-four taas.